तू उगं बोल नको इथं काय बी.
भैया.
साठ साठ हजार.
चलो, अब हम जा रहे हैं यहाँ पे. मोहळ झाडायला जातोय आपण.
बाबा थांबा.
सर काय, हा एक केळीचं झाड, केळी, केळीचं झाड आहे.
हा हा हो हो इथं आहे. चौकटी मोहाळती.
कुठं आहे ती मोहाळ? ती उडालेला की हा
अरे नाही काय म- मासे आहे का की तो माशाच्या इकडे इकडं.
इथं कुठं? बर ती झालं, इथं दुसरीकडं कुठं आहे का?
नाही.
हम्म
हे इकडं इकडं आहे.
इथं बघू दी मोहाळ. मित्रांनो, मोहाळ झाडण्यासाठी आपण जात आहोत. ऋषीभैया या लवकर, पेटवलं का नाही? कृष्णा ये लवकर, मोहाळ झाडायचंय. इधर है मवाळ, मवाळ मवाळ. हे पहा मोहाळ ह्या झाडावरती आहे. हे आहे मोहाळ. ह्या मोहाळाचं झाडायचंय आता आपल्याला. हे मोहाळ झाडायचंय मित्रांनो. हे मोहाळाचा कार्यक्रम होणार आहे थोड्याच वेळात. ऋषी दादा या लवकर. इकडं काही मोहाळ सापडते का बघू आपण. ह्या चिंचेच्या झाडाखाली आपण आलेलो आहोत. मोहाळ आहे का इकडं? माश्या काही दिसत नाहीत. हम्म? हाय, मोहाळ झाडण्यासाठी आलेलो आहोत आपण. मोहाळ माहित आहे ना, मध काढला जातो ते मोहाळ झाडायचे. थोड्याच वेळात लाईव्ह मोहाळाची झाडणी होणार आहे. हो, मोहाळ झाडायला या. ये बे लवकर. हाय माझ्याकडे, ये लवकर लवकर ये लवकर. आता एकतर मोहाळ सापडलेला आहे आपल्याला मित्रांनो.
लवकर लवकर या. मोहाळ झाडायचं आहे मित्रांनो, मोहाळ वेळामुशा आहे. वेळामुशेबद्दल लाईव्ह आलेला आपण. मोहाळ झाडायचा आहे आपल्याला आता.
एम नाही आपण.
ऋषदादा या लवकर.
तिकडे तिकडे यम यम बैला.
ऋषदादा आमचे जात आहेत आता मोहाळ झाडण्यासाठी.
कुठे कुठे आहे पण ते?
तो तो त्या चिंचेच्या झाडावर पुडी दिसले का?
ऋषी ऑल the best.
जा ऋषदादा, दूर घाल.
ए बाबा, काहीतरी घालून जाय. नको दादा, ऐक माझं.
नाही आंधळे होत्या आता माशा आता काही नाही. तिथं सोड लवकर लवकर सोड, पिऊन जात्यात बघ नाहीतर.
आंधळ्याहून
चावावं लागते का?
अबे तिथं सोड की त्याच्यावर, इथंच फुकलाले.
आंधळ्याहून चावतील ना पण कुणाला पण.
चावावं लागते.
फुक त्याच्यावर. आंधळ्या झाल्यावर काय बी नाही. अरे त्याच्यावर लाव रे.
अरे इकडे जा तू आधी, इकडे घ्या. राईट साईडला, राईट साईडला जा.
हा लाव त्याच्यावर. अरे उडत्यात उडत्यात.
अरे राईट साईडला जरा दूर तिकडे चाललाय.
एक इकडल्या साईड ना बे.
याला सांगावं काय तर.
चुकलं चुकलं चुकलं.
हा सोड त्याला. तसंच धर धर तसंच धर, चावत नाही.
अरे राईट साईडला जरा दादा.
खाली घेऊन नुकती जाळच लावते ना तिथं. हा
हॅलो, भरली सर गाडी.
ते उगत फुकीत बसले रे, धूर निघाला म्हणलं तर.
पेट्रोल भरायला गेलो ड्रायव्हर तुमच्याकडे येऊन जाईल.
अबे जाळ लागते बे त्याला, फुक नको
हो सर, मी पण इकडे
राईट साईडला जा म्हणालो दादा.
फुक नको का.
बाहेरच आहे, वेळा पूजेला आलोय.
ओई
सांगितलंय पंधरा.
हाल्यो त्याला, हाल्यो
नाही नाही नाही, काय अडचण नाही. तुम्हाला गाडी आता भरलेलीच आहे,
हे बाबा,
हाल्यो.
पेट्रोल टाकून गाडी निघते.
हा जाऊ दे. हा तिथे लाव, तिथे लाव. अबे फुकत बस नको बे, लाव तिथं.
काय बाबा याला का?
हा वड त्याला झाडाला तसंच. लई वाकी नको, झाड तुटल.
चावली का?
बस झालं म्हणलं तर तिथं दूर लावू का, फुकीत बस नको. काय आंधळे झाले रे ते ना. उडीव त्याला, हालिव हालिव.
भरलं का?
चला हो का मोहाळाच्या माशा माशा आल्या बघा डोक्याच्या वर.
पटकन कर ते सराला लवकर पाठव बा, त्याचा मला इतका फोन आला.
चला चला, त्यानं उगच फुकत बसले तिथं, जाळ लावीत बसले.
सांगितलं त्याला निघले म्हणून, इतका फोन आला त्याचा विचारू नको मला.
अरे कापरा दादा, बस झालं.
हा वड त्याला तसंच थोडस.
आतापर्यंत सात फोन आलेत, सात. हा कृष्णा कुठे गेला?
जा हे जा, मला जमत नाही, मला अलर्जी आहे रे.
होय नको रे बाबा, मला मला सहनच होणार ते.
मोहाळ मोहाळाचं झाडणी सुरू आहे मित्रांनो, लाईव्ह आपल्या चॅनल वरती.
काय काय
कृष्णाभाई जाधव हाय.
नाही नाही, ते बाहेरचं भाडं दिलं नको बाहेर.
मोहाळ झाडणे सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
फक्त आता हे पटकन दहा हजार भरून पाठवतो.
लाईक करा, शेअर करा.
मोहाळ जर चावलं फाटा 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 नीट धर.
मला तिथं गेल्यावर नंबर दे, सांगायचं महादेव स्वामी नंबर आहे.
अबे ती माशा उडी आधी तिथल्या गड्डा हाली त्याला लक लक लक.
दोनशे छप्पन आहेत का?
हम्म पाचशे लोक लाईव्ह आहेत. हा अरे त्याला उगाच फुकून जाळ लावला रे.
कसला वेळ.
ऋषी हिरो हिरो झाला पण तुला आता.
अरे आपला पण दूर निघते ऋषी, आपला पण दूर निघते, फुकायची गरज नाही. वार आहे की.
फुटेज खाण्यासाठी कृष्णा जाधव यांच्या आघाडी.
जा कृष्णा, घेऊन या लवकर मोहाळ.
कापरा जाऊ दे, बस झालं ते.
मोहाळ
झूम झूम जरा
ऊ. या कापून या, आण आण झाड तुडशील.
त्यांच्याकडे कर कॅमेरा.
आण तेवढ्या लांब ते दिसणार गेले, काढल्यावर दाखवू.
झाड तोड नको. हा. पोळच बरं का दादा तू. पडलं एक.
हा फाटा फाटा तोड, हान हान
आई,
त्याला तोडशील उगा, त्यालाच अलीकडल्याला हान रे. हा त्याला हान हान तिथं. हा ये घेऊन ये.
गुड बॉय.
हे हे
ऊ
विजय रथ.
अशा प्रकारे आ,
हाय का मध? मध आहे का? ए हे फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ याची.
खतरनाक वाला है. हे फोटो काढ रे माझे फोटो काढा
कृष्णा
ए
कोणतरी.
अरे मध गळाला, नीट धर त्याला.
माझी माझी
नाही नाही नाही.
अरे गळाला नाही नाही इकडे.
नाही हो शेट नाही.
मी बी काढला, मी बी तोडला हो का?
<laughs>
तिथं काय नसतं. ए, फोटो काढ की.
फोटो काढ. अरे गळाले रे मध, असं धर त्याला.
मी बी
तेव्हा ती गळाले म्हणलं तर
नाही कळणार शेट.
हा
दिसला इथं डोळ्याला नाही म्हणला. हो बे खालून गळाले. हो हो बघ येड्या नाही म्हणायला.
असं हा एकदा.
हा.
भाऊजी चांगली फोटो काढा.
ए थांब तू तिळ आधी इकडं माझ्याकडं. हा.
हू, साडेपाचशे लोक लाईव्ह बघत आहेत. मोहाळ झाडलेला आहे,
हम्म.
अरे हो इकडं बघ.
मोहाळ झाडणे.
<laughs> चला चला.
कोणत्या भाई, चला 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 चला, मोहाळ
अरे वा.
पण
झाडलेला आहे.
आली का जिजू?
दादा मुझे भी चाहिए ये. ओके भाऊ, आओ ना खाने को, लातूर में है हम. या लवकर, मोहाळ झाडलेला आहे.
आओ भाई.
<laughs>
ए, या, बा- नाही हे घ्या की, पाचशे तिकडे.
बानो लाईव्ह.
आता दिवस तुमचा सांगाय पडतो कुणाला कापायची.
थांब थांब जरा दम्मान.
नाही इथं काही काम नसते. पोळी बिळी काही नसते.
साडेचारशे लोक लाईव्ह आहेत आपल्या सोबत.
हा मला किती मी माता बघलो.
हा, नसते यात.
आहे कट कर, अर्ध करतो. नाही नाही कट नाही, घाण आहे सगळी ती.
थांब थांब, पोळी काढ कडला. थांबे, खाली गळाले.
हम्म. घ्या काय तर बरं घ्या.
हा?
घ्या काय तर घ्या.
आण लवकर.
या इकडे या, या.
इथं इथं सगळा मध्ये.
हम्म.
दम लागते रे जायला तिथं.
मग व्यवस्थित आधी काढतो.
थांब, चमचा देऊ का? चमचा
नाही नाही नाही, थांब थांब.
चमच्याने घे, थांब.
नाही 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 थांब थांब थांब.
ए टाकू.
तू वाटी घ्या ना एक वाटी, वाटीमध्ये चांगलं आहे तरी सगळं.
वाटी घ्यायचं नाही
ऊ.
थांब थांब
वाटीच घ्या एखादी.
ए ए
थांब ऋषी, थांब जरा.
हम्म.
कसं आहे
बोट बुडू नको.
खायला येत नाही तसं.
बाप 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 बाप.
टाईट खावा मेन खाना.
डाबर
हनी है तो मनी है.
तुकडा आहे, तुकडा आहे पूर्ण.
ये देखो असल
फक्त बाहेर हे करू. मेन असते डायरेक्ट हे करायचं त्याला चावायचं आणि पुन्हा वापस टाकून द्यायचं.
ऋषी दादा खावा. हम्म
आज आमचे स्पेशल जिजू आलेले आहेत.
हम्म
डाबर हनी.
नाव काय त्यांचं? हा हा.
अरे, हा, हा.
काय म्हणले बघा, क्या आप सभी लोग खुशी से बढ़िया जिंदगी चल रही है. शेतकरी माणूस हमेशा सुकून में मन.
वावर आहे तर पावर आहे भाई.
हा. हे बघा हे.
नुसता राडा. जाधव ब्रदर्स आहे तिथं.
हे.
हो का, हे ना घ्या तुम्ही.
नाही नाही, मी हाताने खातो, काय अडचण नाही.
हा,
घ्या.
हम्म.
ह्याच्यात काढ ऋषी.
हम्म साईडचं कलर त्यात हात घालणार, त्यात हात घालायचा तर हात धुवा आधी चांगला बरं का.
अरे ओके, का संबंध?
हम्म
गड्डा छान निघालाय की.
छान निघालाय. नाही काय आम्हाला वाटलं सगळं पिऊन घेतले काही वाटलं.
हम्म. मी म्हणली की तुला हे ठेवतो,
ए उद्या गरमीनं फोडं बिड
हो
लय दिवस झालं होत बसल्या ना.
तर येत नाही.
खाओ खाओ मौज करो.
हा हा बरं.
ऋषी दादा मोहाळ झाडून आणला हो.
ए, मी बी गेलतो असं नाही बरं का.
हा कृष्णाबाईचं पण योगदान आहे.
कसा विषय माहित आहे का?
घ्या ही, सगळं
<laughs>
नाही नाही, एवढं नाही खाणार.
घ्या घ्या ना.
काय खात आहात तुम्ही?
अहो खावायला कमी वरचं काय खालचं काहीच नाही.
आम्ही मोवाळ मोवाळ मध
नाही नाही नाही, खा खा खा.
अहो खालचं काही नाही, अहो काही तर आहे की.
खातोय मध.
हम्म,
लाज नका हो, आज
माहिती असते का मध?
खरंच नको, एवढं नका वाटत मग.
काय जीजू.
भावांनो पाहायचंय का
नको ते आहे कृष्णा, नको ते.
मोहाळ?
का बरं?
हनी हनी
त्याच्यात काय नाही.
काय नाही नाही मेन फक्त खावलेलं.
आहे की
हनी काय ते इसे हनी मधला हनीच म्हणतात की अजून काय म्हणतात हिंदीमध्ये?
हाय का मध्ये गड्डा?
आणि आणि
ए तुम्ही दोघं
बी म्हणतात बी माशीला.
हा मोहाळाच्या माशीचं मध आहे हा.
खाऊ नका, ती घाण आहे, घाण आहे रे ती, गड्डा तिचा आहे.
गप,
हा
हम्म
नको ती खाऊनी.
ती खात नाही त्याने पाक
खाना गेला उग दाबलं हे करायला.
हा टाकून देते.
अंडे असते तरी.
हम्म काय असते आपण अं, इथं जीजू नॉनव्हेज खायचं काय असते अंड्याचं?
हो का हो का
दादा उग राहू दे.
<laughs>
खाऊ
व्हिडिओ मध्ये
खाऊ कामाचं मध्ये मध्ये करायचं.
कसं आहे मलई? इकडे बघा मलई.
ह्याच्यात आहे की
हो का?
लगेच पाठव.
मला काय वाटत नाही भाऊ खूप.
शांत बोलते सेठ हिंदी में.
हम्म
हिंदी आती है भाई हमको, हिंदी आती है, हम हिंदी में परफेक्ट है.
हम्म
हमको एटी फाइव मार्क थे हिंदी में भाई.
लय ह्याच्यात. हम्म हम्म
खावा रे कृष्णा,
तुपाचा चांगला आहे. ते निघणार गेले रे, पाणी टाकले.
हम्म हम्म
खावा खावा दाबून खावा. कसा आहे कृष्णा? <laughs>
हम्म.
हम्म गड्डा आहे बरं ह्याला भरपूर.
हम्म
लय इकडे म्हणते भरपूर येते.
हम्म
कुणाला सापडली मला?
मोवाळा हमने ढूंढा है भाई, पहले से, बहुत दिनों से रखा था उसको.
अच्छा, हिंदी में बात करना है क्या?
हिंदी में कुछ प्रेक्षक देख रहे हैं हमारे.
याचं मेन होतं माहिती आहे का नंतर?
हाँ.
आपका चैनल बहुत बड़ा हो गया है फिर.
हाँ.
हिंदी में बोल.
हिंदी के भी ऑडियंस है, मराठी के ऑडियंस है. अभी गांव में है हम, खेत में.
दादा मुझे काय?
दादा, मुझे भी चाहिए मन.
आओ ना भाई.
अरे जाऊ दे, आपण मराठी माणसं. काय मग, शेवटचा गुरुवार आहे आज, उपवास काय नाही काय तुमचं? आम्ही आज वेळामोशेला आलेलो आहोत शेतामध्ये. ही वेळामोशेची पूजा असते. पहा इकडं शेतामध्ये जेवण वगैरे झालेलं आहे मित्रांनो. जेवण वगैरे जा झालं होतं.
अरे काय नसतं मेन.
थोडंसं मोहाळ झाडायचं होतं आम्हाला मध खाण्यासाठी.
अरे इकडं मेन करत होते माहिती आहे का? त्याच्यावर काय करतं?
कडक, कसलाही रोग होत नाही मध खाला. मधापासून भरपूर डॉक्टर सांगतात की मध, हनी हनी खावा त्याच्यासोबत.
ते त्यांना काही होत नाही. ती चमचा थोडंसं घेऊन आणतो.
बघा, भरपूर मध निघालेला आहे.
आग्या मोवाळाच खाते का मग?
नाही, त्याचं मधच नसतं, त्याचं पोळ असतं फक्त मोठं.
चमचा घेऊन आणतोस का व्यवस्थित?
होय, आग्या मोवाळाच खाते का?
काय गोड असते ते फक्त एवढं.
गोड आग्या
मधच
फक्त
मवाळ पण
हेच नसतं, मोठे असतात पण मध नसतं त्यात तेवढा.
म- माशा मोठ्या असतात. हा, गोड असते.
त्या काडीनं काढ ऋषी, थोडी
हा
मला चावल ते बाबा मासे
काडी मोडून त्यानं काढ.
हो हो.
असलं झालं तेव्हा.
अलीकडे अलीकडे मग.
चमच्याने बी काढते काढतात.
अरे ते चमचा खराब आहे रे, त्याला तूप लागलाय.
हम्म. अजून अजून एक दोन मोहाळ हुडकायचे का वर?
कधी आलो?
तास दीड तास झाला असेल.
चावतनी दूर केल्यावर,
नाही, अकरा किती वाजले आता?
जीजू पैसा कमवला आहे.
दूर केल्यावर चावत नाही हो.
अरे भाऊ, अं, अकरा वाज
कुठं आहे दीदी?
अकरा वाजले का आता?
भाई लोग क्या बोलते पब्लिक?
आलो अकराला.
हम्म मवाळाचा मध कसा वाटला? छान, एकदम नंबर एक. शेतामध्ये आपण आहोत आता. इथे अजून भरपूर मोहाळ झाडायचे आपल्याला मित्रांनो. तीनशे लोक लाईव्ह आहेत आपल्या सोबत. हे पहा, इथे नारळ लागलेलं आहे, नारळाचं झाड आहे आपल्या शेतामध्ये. आदित्य हाय म्हणतोय. हाय आदित्य भाऊ, आदित्य गायकवाड, आदित्य काय ते, आदित्य स्टार गेमिंग. अच्छा भाऊ. भावांनो, अजून एक मोहाळ जो हुडकायचा आहे आपल्याला, मदत करा. कुठं मोहाळ दिसलं तर सांगा, माशा वगैरे कुठं दिसल्या तर सांगा. मोहाळ झाड, मोहाळ खात आपण आजचा दिवस एन्जॉय केलेला आहे. हम्म. खूपच मजा आली ना? आलीच पाहिजे. वेळामोशा आहे लातूर जिल्ह्यामध्ये, वेळामोशा साजरी केले जाते आजच्या दिवसामध्ये. मित्रांनो, मोहाळ खाऊन खाऊन असं जातं बघा कसं झालं. हम्म मोहाळचा एन्जॉय घेत आहेत आमचे भाऊ. इकडं मी लाईव्ह मध्ये गुंतलेला आहे, मी पण खातो थोडस मोहाळ.
हो पिळा, तुझ्यासाठी जास्त करायला तुला.
हा.
भाई साहब खतरनाक.
हा व्हिडिओ बनी बे, रील्स बनी टाकता येते. हे रील्स बनीची स्लो मोशन मध्ये टाकता येते येड्या.
<laughs> अरे बापरे,
स्लो मोशन मध्ये रील्स बनी बे.
नुसता राडा वा.
हो का, ह्याला म्हणतात
दे
होय भया,
खतरनाक.
हम्म
हे प्युअर मध्ये.
अरे किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बस.
हम्म. कृष्णा हे का हे काय आहे?
हा
घे आता घे भया घे.
काय हम्म
अरे घे ते वरच अर्धातच. अरे काय येडपट लोक आहेत रे.
हम्म.
हा म्हणलं का.
मला का भारी माट आहे बा.
अरे कोणी किती आहाहाहा. खतरनाक. हा
<laughs>
मोय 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 मोय.
मोय मोय
अरे बापरे,
जीजू
हम्म.
खरं मोय मोय झालं. ते- थांबा त्याला उचलून मी खातो आणि वर पिळून पिळून करतो.
जीजू जास्त जीजू जास्त तारीफ करायची नाही आता.
जर आता ही हे काय, हा मी करतो त्याला गेम करतो, टेन्शन नका तुम्ही. नाही
हे काय ह्याच्यातलं ह्याच्यात काढू परत.
मी त्याला पिळतो.
तिकडे घेऊन जावा ती बायवाला.
हम्म तेच विचार करायला मी.
इथलं ह्याच्यातलं ताटातलं खावा तुम्ही.
दे की त्यांना खाऊ दे आणि
लय नाटकात एवढंच बास झालं.
हे. अजून एक झाडू काय नाही विषय.
अहो त्यांना मध मध्ये घेऊन जाऊ जरा. कसं आहे, मम्मीला जरा स्टँडर्ड दाखवतो ते, मम्मीला घाण वाटेल ना.
हा
हम्म
हे घाण वाटत काय नाही, त्यांना बी
नाही होत आता झालं
हा
गावातलंच आवडतंय.
की
चमच्यानं छान आणि हे हे ना.
बुलेट हे असल्यावरच भारी वाटतं माहिती ओरिजिनल.
हम्म.
मग खावा, मग आपण खाऊ ते
हा
हे गळते गळते बरं.
त्यांना ठेवू.
ठेवून देऊ खाली आता. अजून एक द्रोण आहे.
हा
यार नाही, उलट ठीक घाण वाटायला, तीच स्टँडर्ड वाटायली.
नाही
घे आणि आणि घे.
येडायस तू बा,
ड्रोन घे की अजून भरपूर धरून.
एक द्रोण आण कृष्णा,
ए, कृष्णा
येडायस बा.
द्रोण आण एक.
घे ती.
बाबा मी येडा बस का. <laughs> ए होय, अबे बाई त्यात बोट घालून बया यार नको करू यार. इथलं का म्हणलं की तुला दरी
<laughs>
कुठं तू काय वाटे
दरी हे इथलं घे वरच.
अंड्याच्या पोळ्या खाऊ घालायला आम्हाला.
अरे नाही अंड्याची पोळी नाही याच्यात, ह्याच्यात अंडी नसते तर. आयला बाय शेतकऱ्याचं पोरग्याच करू नको.
हा, हा.
हे घे रे वरच. अरे घे.
बाहेर जाऊन अंडे बिंडे सगळं खाऊन लायसन.
नाही भया भयावर मला लय विश्वास आहे.
हम्म.
बाकी सगळे पण पण भया कट केला असेल ट्राय, पण ती वेगळी गोष्ट.
<laughs>
हम्म.
हो का, हे बघा खरं गर गर. हो का, घ्या हे.
बस मला
ह्याच्यानं शुगर होत नाही, टेन्शन घेऊ नका.
हम्म.
शुगरचा विषय नाही, मला जास्त गोड खाऊच वाटत नाही.
हे लय मेंट ह्याच्यानं उलट मेंटेन राहते शुगर.
अरे ह्यांचे केस पातळ झाले तर
चव घेतली बस की.
उद्या
आहे ना, बोलता येतंय चांगलं.
बोबडी वळत नाही.
लहान लेकराला तर जन्माला जन्माला चालतात मग.
हा जन्म जन्मला हे करते.
पण आता चार दिन गेले डॉक्टर.
का बर?
त्यात कुठलं तर ते ऍसिड असते म्हणून काहीतरी. हा मी बी ऐकलं.
हा हा.
डॉक्टर हात लावू देणार आता मधाचा.
हात लावून पाया चोरून चालतात.
म्हणजे कृष्णा ह्याचा करा कार्यक्रम.
जा की मग, सोडा की मग करतो आम्ही
हम्म हा हा अबे तर
सृष्टीला चालतं चांगलं छान आहे.
सर खातो माझ मी.
हा खा मग खा. खायचं असेल तर खा, उगत असतं फेकून द्यायचं तर मार खाशील बघ. महिना वाया घालते माझ्या तेवढी.
हम्म मग केलं.
हम्म
ए माझं बी दाखवू थांब.
हम्म कृष्णा भाई क्या कर रहा है, क्या खा रहा है?
मत खा मत खा रे, हमको डिस्टर्ब मत करो.
हाँ, लातूर से कब आए?
कल रात को.
हम्म एक सौ दो लोग लाइव देख रहे हैं आपको, गिरने दो नीचे.
हम्म त्या बी एक नाही.
नाही ताप आली हिला, झोपी चालली, कानच दुखलाला हिचा.
तुम्हाला पाहिजे?
देखो भाई कैसे खा रहा है ये आदमी है या इंसान है या औरत है या क्या आदि है, क्या है क्या भाई?
आधी मानव.
आदि मानव है क्या ये? जंगल से आया लगता.
कपडे
केस आला दिखायला मध लागला याच्या.
शर्ट काढ, व्हिडिओ काढू आपण.
लाईव्ह चाला बा तुझं.
कोण खाणार आहे का रे?
असंच फेमस होते तरी माणसं.
खाणार का? त्यात वाटीत टाकू, वाटीत टाकू.
टाकी टाकून दुसरे द्रोण घ्यावं लागेल.
गावरान तडका.
संपलं नाही हे द्रोण, दुसरं घेऊया. काय ह्यातच होत.
हो हो कृष्णा, तुला नीट सांगलं ना?
नाही अं, ताड अजून एक खालून घ्या, खालून घेऊ.
हा, एक दोन घेऊन त्याच्यावर टा- झाकून घेऊन जाऊ. आणि वाटलंच तर ही
हे दोन घेतले आपण.
ए कृष्णा घे की रे ते.
ही कोण खाणार आहे का? का घेऊन जाऊ ही? होय, ही
हा? काय ती कसं नेणार आहो, नको.
राहू दे इथंच आता,
वाटीत.
हं.
ती राहू दे खात्यात त्यांनी, ही तेवढं घेऊन जावं.
हम्म, ठीक.
लय न्यायचं असलं तर ने, पण तसं नको.
हे नाही,
ते अजून हे एक जोडून घे तिथलं.
वाटलं तर अजून एक झाडू, काहीच नाही. होय झाडायचे का?
मित्रांनो, माझी पेपर चालू असताना सुद्धा मी आलोय,
मीठ
ऍडव्हेंचर म्हणून करू.
कारण गावातली मजा वेगळीच असते, शेत शेतीची मजा वेगळीच
वळते ती प्रशांत आल्यावर झाडा येते म्हणून.
हम्म,
असते.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा म्हणा.
हे उस्मानाबादवरून आले तर आमचे जीजू स्पेशल,
बस झालं.
हम्म
हे ऋषिकेश भैया जाधव, हे आपला बिझनेस सोडून आलेत खास.
हम्म
ए यार, का बोर करला मायला तुम्ही? <laughs>
काय चुबास
<laughs> यांची दीड दोन लाखाची प्रॉपर्टी आहे. पोरगी वगैरे बघा कोणी यांना चांगली.
दीड दोन लाखाचे, दीड दोन कोटी म्हणायचं आहे का?
दीड दोन कोटी मन
<laughs> महिना दीड दोन लाख रुपये हे पगार आहे त्यांना.
तसं तसं म्हणल्यावर
कशाची पगार? कशाची?
<laughs>
कमवतात ते, कमवतात.
कमवतात त्यांनी. सॉरी.
अंजना कन्स्ट्रक्शन, अंजनी कन्स्ट्रक्शन आहे त्यांचं.
एक बुलेट, एक बुलेट,
तसं म्हणल्यावर रोज फोन येते.
एक बुलेट आहे, एक घर आहे, आता एक लातूरात घर व्हायला लागले, एक ऑफिस व्हायला
बुलेट राजा आहे तो गावचा.
पुण्यात एक फ्लॅट,
लागले या लातूरात,
हम्म
पुण्यात एक फ्लॅट.
पुण्यात एक फ्लॅट आहे.
मला तर सांगा माझा फ्लॅट कुठे आहे ती?
पुण्यात एक फ्लॅट आहे. त्यांना बघा एवढे मोठे मन आहे, त्यांना फ्लॅट सुद्धा माहित नाही किती घेतलो.
हा
कुठला आलो बुवा, लय बोलले.
<laughs>
चल द्या चल द्या.
त्यांना तेव्हा त्यांना चांगलं वाट नाही गेले त्यांची तारीफ करायला, तर त्यांनी उठून गेले लगेच. काय तिकडे फिरो कॅमेरा.
चला आता बाय बाय.
<laughs>
चला ऋषी दादा,
आपला नंबर याच्या अगोदर. हा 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 एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
मस्त वाटलं का? प्रतिक्रिया कशी आहे?
खरंच बरं का, ती मध बघून जी सुख वाटलं ना खरंच.
ह्याच्यात घ्या पाणी.
बघ.
खरंच ती मध बघितल्यावर जी सुख वाटलं खरंच नंबर एक होतं.
गोल्डन गोल्डन नुसतं. कसलं सोनेरी कलर आहे.
चावल्यावर बी लय सुख वाटते.
अरे कुणाचा भाऊ आहे मी ए जे
हा
कृष्णा जाधवचा.
ऑलराऊंडरचा. हा.
हा. ही पाणी चांगलं आहे का? पिऊ का?
हम्म हम्म.
मित्रांनो, अर्धे की इकडं पाणी आहे.
हम्म. साधं खाल्लं नाही की कृष्ण्या, फार का इथपर्यंत लागले त्याच्या.
दे आय बघू नको का त्याला सांगावं काही.
हम्म. क्या हुआ राहुल भाई, क्यों गुस्से में हो? ये निकाले हम आज, देखो खाओ.
ती एक पात्र घेऊन जा त्याच्यात.
हो हो
मध है ये, मध मोवाळ.
मत खाओ और ठंडा हो,
झापून नी.
हो हो जातो
ज्यादा गुस्सा मत दिखाओ, नहीं तो उड़ा देंगे.
ए, काही बोल नको.
बॅन कर.
चला मग भावानो, मोहाळ झाडलो लाईव्ह.
करना बॅन.
ह्याच्यात जातो आधी.
सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.
कुठे आहे जरा?